रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीनं संपूर्ण राज्यभरात संविधान बचाव परिषद घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं करवीर तालुक्यातील हळदी इथं 3 मार्च रोजी जिल्हास्तरीय परिषद घेण्यात येणार आहे. या परिषदेसाठी पक्षाचे राष्ट्रीय नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष पांडुरंग कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेच्या माध्यमातून समाजाला समता, स्वातंत्र्य, बंधुता निर्माण करून विषमतेचा पगडा दूर करण्याचं काम केलंय. त्यामुळं सर्व देश गुण्यागोविंदानं नांदू लागला. मात्र काही विषमतावादी धर्म, जात, वर्णव्यवस्थेचे समर्थक राज्यघटना बदलण्याची वाच्यता करत आहेत. हे नवे राजकारण उदयास येऊ लागलंय. या विरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गवई गटाच्या वतीनं राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई, प्रदेशाध्यक्ष सुबोध वाघमोडे, रामराव दाभाडे, PS Kamble यांच्यासह अन्य मंडळींनी राज्यभरात संविधान बचाव परिषद घेण्यास सुरुवात केली आहे. त्या अनुषंगानं Kolhapur जिल्ह्याच्या वतीनं 3 मार्च रोजी करवीर तालुक्यातील हळदी इथं कामते हॉलमध्ये या परिषदेचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती रिपब्लिकन पार्टी ऑफ गवई गट जिल्हाध्यक्ष पांडुरंग कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेसाठी हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन राष्ट्रीय उपाध्यक्ष PS Kamble यांनी केलंय. पत्रकार परिषदेला निवास सडोलीकर, RS Kamble, Prakash Kamble, Satappa Kamble, Baban Kamble, Ashok Ghatge, Panhala तालुका अध्यक्ष भगवान कांबळे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.